Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
ॐ साई सार्वजनिक पद‌यात्रा मंडळ कोप्रोली आयोजित श्री साई चरित्र पारायण व श्री सत्यनारायणाची महापूजा उत्साहात संपन्न. उरण, दिनांक दहा एप्रिल. विठ्ठल ममताबादे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ॐ साई सार्वजनिक पद‌यात्रा मंडळ कोप्रोली यांच्या सौजन्याने गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर सोमवार दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस व मंगळवार दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी श्री साई चरित्र पारायण व सत्यनारायणाची महापूजा तसेच साई भंडाराचे आयोजन करण्यात आले होते. दोन्ही दिवस श्री साईबाबांची काकड आरती, बाबांचे मंगल स्नान, साई चरित्र वाचन, मध्यान्ह आरती, हरिपाठ, धूप धूप आरती, दर्शन सोहळा, महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दोन्ही दिवसाचे सर्व धार्मिक कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ॐ साई सार्वजनिक पद‌यात्रा मंडळ, साई सेवक ग्रामस्थ मंडळ कोप्रोली, श्री छत श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था कोप्रोली, सर्व महिला बचत गट, माऊली हरिपाठ मंडळ, बापूजी देव, अर्णवी आर्ट आदी विविध सामाजिक संस्था संघटनेच्या पदाधिकारी सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. दोन दिवस चाललेल्या कार्यक्रमात भाविक भक्तांनी, ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवला. अशा प्रकारे ॐ साई सार्वजनिक पद‌यात्रा मंडळ कोप्रोली आयोजित श्री साई चरित्र पारायण व श्री सत्यनारायणाची महापूजा व विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि उत्तम प्रतिसादात संपन्न झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.